नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे. बघा, आता त्याच्यासाठी मेजरमेंट पण मी इथे घेतलेलं आहे. या संपूर्ण मेजरमेंटनुसार आपण इथे प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने समजून जाणार आहे आणि अगदी तुम्हाला डिटेल समजेल अशा पद्धतीनेच मी तुम्हाला शिकवणार पण आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल मैत्रिणींनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि एक छोटीशी कमेंट करा की येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकं अजून काय काय शिकायचं आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता इथे संपूर्ण मी मेजरमेंट घेतलेला आहे. उंची आहे आपली साडेतेरा, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. छाती चौतीसची आहे, कमर घेर आहे एकोणतीस, मागचा गळा नऊ इंचाचा, पुढचा गळा साडेसहा, बाही आहे साडेचार इंचाची आणि दंडघेर आहे इथे साडेसहा इंचाचा. आता बघा, इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे जी छाती आहे आपली चौतीसची, तर चौतीसचे आपल्याला चार भाग करायचा आहे. तर चौतीसचा चौथा भाग येतोय आपला साडेआठ इंच. ठीक आहे, त्याच्यामध्ये मी मिळवणार आहे दीड इंच एक्स्ट्रा. त्यानंतर एकोणतीस कमर घेर येतोय, एकोणतीसचा पण आपण इथे चौथा भाग घेणार आहोत. एकोणतीसचा चौथा भाग येतोय आपला इथे सव्वा सात इंच. ठीक आहे, म्हणजे इथे माझा सव्वा सात इंच माप येतंय, याच्यामध्ये मी प्लस करणार आहे अडीच इंच. आणि अजून एक मेजरमेंट आपल्याला इथे घ्यायचं आहे, ते म्हणजे शोल्डरचं. तर शोल्डर जे आहे ते इथे येणार आहे चौदा, चौदाचे मी हाफ करणार आहे, हाफ येत आहे आपलं सात इंच आणि याच्यामधून मी वजा करणार आहे दोन इंच, म्हणजे इथे मी शोल्डर घेणार आहे पाच इंचाचं. ठीक आहे, आता इथे कमर घेर आणि घडी हे संपूर्ण आपलं मेजरमेंट झालेलं आहे. तर चला सुरुवात करूयात आता लगेच माप काढायसाठी. याच्यासाठी बघा, मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. त्याची जी ओपन बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवून घेतलेली आहे. ओपन बाजू माझ्याकडे ठेवून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला व्यवस्थित असं माप काढायचं आहे. वेगळ्या रेषा राखायची गरज नाहीये, जो रेषा आपल्याला पेपरवरती दिसत आहेत त्याच रेषेचा आपण इथे वापर करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर उंची टाकून घेऊया. तर उंची आहे आपली साडेतेरा, त्यामध्ये एक इंच प्लस करून इथे साडेचौदाचं माप मी घेणार आहे. साडेचौदा मी इथे घेतलेले आहे. इथे एक लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला अशी. यानंतर घ्यायचं आहे इथे शोल्डर, शोल्डरचं माप घेणार आहे मी पाच इंच.
पाच इंच शोल्डरचं माप घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंढा. तर बघा आता मुंढ्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे. ओके, तर जे काही आपलं माप आहे चौतीस इंच चेस्ट आहे आपली, हे बघा चौतीस भागिले आपल्याला काय करायचं आहे सहा, चौतीसचा आपण सहावा भाग घेणार आहोत. तर उत्तर येत आहे आपलं पाच पॉईंट सहा इंच. याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे साडेपाच इंचाचं आपलं उत्तर आलेलं आहे. एक रेषा वरती आलेली आहे, याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस केले म्हणजे इथे मी घेणार आहे सहा इंचाचा मुंडा. तर इथे माझा सहा इंचाचा मुंडा येणार आहे. सहा इंचाचा मुंडा घेतल्यानंतर लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. इथे लाईन आखून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे घ्यायची आहे घडी. तर घडी जी आहे आपली आलेली आहे साडेआठ. तर बघा हे अशा पद्धतीने आपल्याला इथे मोजायचं असतं. इथे साडेआठ इंच घडी आली आहे आणि त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा. ठीक आहे, आता काय करायचं आहे, ही लाईन आपल्याला व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून झाल्यानंतर आता खाली यायचं आहे आपल्याला. खालचा जो भाग आहे तो आहे कमरघेरचा. तर कमरघेर तर कमरघेर आहे आपलं, कमरघेरची पण आपण घडी घेतलेली आहे. बघा इथे सव्वा सात इंच आलेला आहे आणि प्लस आपण घेणार आहोत अडीच इंच. तर इथे मी कमरघेर टाकत आहे सव्वा सात आणि पुढे मी मोजणार आहे अडीच. ठीक आहे, आता इथे लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे वरचा आणि खालचा पॉइंट जो आहे तो असा व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, आतमध्ये अर्धा इंच घ्यायचे आहे. तिथे तिरकस तिरकस भाग घेतला आहे मी अर्धा इंचाचा आणि इथे पण घेतलेला आहे अर्धा इंच. त्यानंतर इथे पण घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच शोल्डरच्या उतारासाठी, इथे मी अर्धा इंच घेतले आहे. त्या त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला गळा रुंदी. तर गळा रुंदी मी इथे मी फक्त घेणार आहे सव्वा दोन इंच. पेपरची जी घडी आहे ती अगोदर मी व्यवस्थित करून घेते, म्हणजे आपली गळ्याची जी रुंदी आहे ती व्यवस्थित इथे बसणार आहे. तर इथे मी सव्वा दोन इंचाची गळ्याची रुंदी घेतली आणि गळ्याची उंची आहे आपली साडेसहा, ती मी इथे टाकून घेत आहे साडेसहा गळ्याची उंची. त्यानंतर इथे घेणार आहे अडीच इंच. आता याला मी चौकोन आखून घेणार आहे. तर चौकोन आपला अशा पद्धतीने येणार आहे. तर बघा इथे मी चौकोन आखून घेतला आहे. आता याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला पुढचा गळा. ठीक आहे, आता इथून घेणार आहे मी एक इंच, एक इंच पुढे घेत आहे.
इथून पुढे मी एक इंच घेतले आणि त्यानंतर इथे पाऊण इंच घेतलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, खाली यायचं आहे, इथे टक्सचं पॉईंट टाकायचा आहे. तर आपला जो टक्सचा पॉईंट येणार आहे चार इंचावरती, कारण की हे चौतीस इंच चेस्टचं माप आहे. ठीक आहे, तर चौतीससाठी इथे चार इंचावरती मी टक्सचा पॉईंट टाकून घेते. त्यानंतर उभा पॉईंट घेणार आहे मी साडेतीन इंच, साडेतीन इंच इथे पॉईंट आला आहे. आता काय करायचंय, याला लाईन अशी आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून झाल्यानंतर पुढे आपण घेणार आहोत, ह्याच रेषेच्या पुढे मी घेणार आहे सव्वा दोन इंच. तर बघा पफ आपला व्यवस्थित येण्यासाठी इथे मी सव्वा दोन इंच घेणार आहे. तुम्हाला अडीच घ्यायची असेल तर तुम्ही अडीच पण घेऊ शकताय. ठीक आहे, हे सव्वा दोन इंच इथे घेतल्यानंतर इथे याला मी असा शेप देऊन घेणार आहे. हा शेप दिल्यानंतर काय करायचं आहे, हा जो राऊंड शेप आहे पेपर असा पकडायचा आणि वरून आपल्याला इथे हा राऊंड शेप अशा पद्धतीने द्यायचा आहे मुंड्याला जोडून. ठीक आहे, हे झाल्यानंतर आता इथे आपल्याला हे जे सव्वा दोन आहे ते आपल्याला कव्हर करायचे असतात, कारण की पफ आपला व्यवस्थित येण्यासाठी इथे सव्वा दोन इंच घेतले. तर इथे मी पुढे घेणार आहे सव्वा दोन इंच, जो आपला इथे संपलेला आहे लाईन आपली, ह्या रेषेच्या पुढे घ्यायची आहे सव्वा दोन. इथे सव्वा दोन घेतले, लाईन आखून घेतली. त्यानंतर इथे पुढे घेतलेले आहेत मी पाऊण इंच वरच्या साईडनी, वरच्या साईडनी पाऊण इंच घेतल्यानंतर इथे पण लाईन आखून घेतली आहे. आणि आता या रेषेच्या खाली एक इंच घ्यायचे आहे आणि जिथे आपण आकार दिला आहे तिथे पण आपल्याला एक इंच घ्यायचे आहेत मोजून. हे छोटे छोटे जे लाईन आहेत ते आपल्याला आखून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे आखून झाल्यानंतर इथे हे जोडून घेतलं मी, त्यानंतर हे पण मी जोडून घेणार आहे. आता हे जोडल्यानंतर काय करायचे, हे पण दोन्ही पॉइंट जे आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. हे झालं आपलं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. ठीक आहे, आता हे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर कटिंग करताना मागचा आणि पुढचा भाग दोन्ही पण मी कट करणार आहे, परंतु जे काही आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे मार्जिन ते आपल्याला फक्त फ्रंट पार्टलाच घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला कटिंग करूया. कटिंग करताना दोन्ही पण पार्ट मी इथे कटिंग करणार आहे आणि जे एक्स्ट्रा आहे ते मी फक्त फ्रंट पार्टलाच घेणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आर्म होल जे आहे म्हणजे मुंडा जो आहे तो आपल्याला बाहेरच्या बाजूचाच कट करायचा आहे, हे अशा पद्धतीने. त्यानंतर हे बघा, इथे व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला आणि जे शोल्डर आहे ते पण मी इथे कट करून घेत आहे. आता काय करायचं आहे, खालचा जो पार्ट आहे, जो एक्स्ट्रा भाग आहे त्याला मी इथे बरोबर रेषेमध्ये असं पकडायचं आहे आपला पेपर आणि इथे हलके हलके कट मारून घ्यायचे आहेत. म्हणजे ते मी खालचा जो पार्ट आहे तो एक्स्ट्रा मी कट करून घेणार आहे. हे बघा, उंचीमध्ये पण आपला एक्स्ट्रा पार्ट येणार आहे, तो पण आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे तर बघा, इथे जो आहे एक्स्ट्रा पार्ट तो मी कट करणार आहे. त्याच्यासाठी एक लाईन आखून घेत आहे मी. त्यानंतर इथे खाली जी लाईन लाईन आलेली आहे आपली, इथे खाली पण आपला एक्स्ट्रा पार्ट दिसतोय, तो पण आपल्याला कट करायचा आहे. तर त्याच्यासाठी पण मी इथे एक लाईन आखून घेतली आहे. आता हे मी कट करून घेणार आहे. तर इथे पण मी कट करणार आहे. हा झाला आपला पाठीचा पार्ट. ठीक आहे, आता आपण फ्रंट पार्टकडे वळूयात. तर फ्रंट पार्ट जो आहे आपला हा वाला, याला मी कट करून घेणार आहे. आता अगोदर मुंडा, त्यानंतर गळा कट कटिंग करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कटिंग करायचा आहे इथे मध्य सेंटर हा जो आहे तो जो शेप दिलेला होता तो मी कट केला आणि मग जो शेप आपण खाली पण दिलेला आहे राऊंडमध्ये तो पण आपण इथे कट करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे इथे आपला टक्स येणार आहे. ओके, तर बघा आता हे झालं आहे आपलं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं पॅटर्न. हे पेपर पॅटर्न आपण काढला आहे. हा आपला पाठीचा पार्ट होता. ठीक आहे, आता सेम आता अशीच एक स्लीव्ज पण आपण काढणार आहोत. तर स्लीव्हसाठी मी पेपर घेत आहे, जो खालचा माझा उरलेला होता तोच इथे मी पेपर घेत आहे. तर स्लीव्हचं जे माप आहे आपलं ते आहे साडेचार इंच. ठीक आहे, जर तुम्ही अस्तरची स्लीव्ज घेणार असाल त्याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचे आहेत आणि जर साधी घेणार असाल तर दीड इंच मिक्स करायचे आहेत. तर मी इथे अस्तरच्या हिशोबाने मी इथे कटिंग करणार आहे. साडेचारमध्ये पाच अर्धा इंच मी प्लस केले आणि इथे पाच इंच आले आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे दंडघेर, खालच्या साईडने असा दंडघेर घेतला, त्याच्या पुढे घेतले आहे दीड इंच एक्स्ट्रा. त्यानंतर बघा आता इथून मी घेणार आहे मुंढा जो आहे तो मी मोजून घेणार आहे. तर माझा जो मुंढा येणार आहे तो येणार आहे सव्वा दोन इंचावरती. ओके, त्यानंतर सव्वा दोन इंच इथे आले आहेत. आता इथे काय करायचं आहे, जिथे मी सव्वा दोन इंच घेतले आहेत तिथेच दंडघेर प्लस एक इंच करायचे, म्हणजे इथे मी घेणार आहे सात इंच.
सात आले, त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा. हे कशासाठी घ्यायचे आहेत तर हे आपलं मार्जिन असणार आहे बाहीचं. तर हे जॉईन करून घ्यायचं आहे याच रेषेमध्ये. त्याच्यानंतर हे इथे जॉईन करायचं आहे, हे इथे जॉईन करायचं आहे. आता आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीचा. तर बाहीचा आकार देताना इथून वरून मी मोजणार आहे सव्वा दोन इंच. वरून मी सव्वा दोन इंच मोजले. आता इथे मी सरळ स्ट्रेट लाईन आखून घेतली, एक स्ट्रेट अशी लाईन हातानेच मी ड्रॉ करून घेतली आहे. आता काय करायचंय, हलका हलक्या पेनाने असं आकार द्यायचा आहे. बघा इथून असं पकडला पेन आणि खाली खाली यायचं आणि याला टच करून द्यायचं. ठीक आहे, हे झाल्यानंतर दुसरा आकार आपल्याला द्यायचा असतो. दुसरा आकार असतो आपला बाहीचा, तो घ्यायचा आहे अर्धा इंचा मार्जिनवरती आणि तो इथून स्टार्ट करणार आहे आकार द्यायला आणि मग तो आपण अशा पद्धतीने दुसरा आकार काढायचा असतो. ठीक आहे, तर हे झालं आहे आपलं स्लीव्ज. ओके, आता याला मी कट करून घेत आहे. तर ही इथून अशी सुरुवात करूया कटिंगला आणि ही ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर इथला जो भाग आहे तो मी कट करणार आहे. ओपन केल्याशिवाय कट नाही करायचा, म्हणजे एकाच बाजूला आपलं हे असतं, हा जो आकार आहे हा एकाच बाजूला असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आज आपण शिकलो आहोत प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. हा त्याचा पाठीचा पार्ट आहे, हा बघा हा त्याचा पाठीचा पार्ट आहे. त्यानंतर हे त्याचं फ्रंट साईड साईड आहे, ही बघा ही फ्रंट साईड आहे त्याची, आणि हे जे आहे हे साईडवालं, ओके, आणि ही स्लीव्ज. तर अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचं पॅटर्न काढायचं असतं, पेपर पॅटर्न. तर हे मी अगदी तुम्हाला सिंपल पद्धतीने आणि अगदी पटकन होणारं असं शिकवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची मला कमेंट पण करायची आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. अगदी थोड्या वेळेमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी शिकवतो इथे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.